कोल्हापूर सोलापूर कलबुर्गी रेल्वेचे स्वागत मोहिते पाटील परिवार व अशोक कामटे संघटनेच्या वतीने स्वागत करण्यात आले. माढा लोकसभा मतदारसंघाचे खासदार माननीय धैर्यशील मोहिते पाटील, शहीद अशोक कामटे यांच्या सातत्यपूर्ण प्रयत्नामुळे कोल्हापूर कलबुर्गी कोल्हापूर गाडी क्रमांक झिरो एक चारशे एकावन्न व चारशे बावन्न ही विशेष रेल्वे सुरू करण्यात आली आहे. अनेक महिन्यापासून रेल्वे प्रवाशांची मागणी आज पूर्णत्वास आली. या सेवेचा शुभारंभ फ्लॅग ऑफ सांगोला रेल्वे स्थानक येथे माननीय खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांच्या पत्नी सौ शीतलदेवी धैर्यशील मोहिते पाटील यांच्या शुभहस्ते करण्यात आला. कार्यक्रमाचे प्रसंगी सांगोल्याचे आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांच्या पत्नी डॉक्टर नीताताई देशमुख यांच्या उपस्थितीत रेल्वे इंजन पूजन व चालकांचा सत्कार शाल व श्रीफळ देऊन करण्यात आला. या कार्यक्रमाला रेल्वे प्रशासन अधिकारी, स्टेशन अधीक्षक, सांगोला शहर व तालुक्यातील नागरिक, व्यापारी, शहीद अशोक कामटे बहुउद्देशीय सामाजिक संघटनेचे पदाधिकारी, सदस्य तसेच विविध नेते मंडळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या रेल्वे सेवेमुळे सांगोला तालुक्यासह परिसरातील नागरिकांना कोल्हापूर व सोलापूर कलबुर्गी या दोन्ही दिशांना प्रवास करण्यासाठी मोठी सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे, माननीय खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांच्या प्रयत्नातून.